हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. हा तवा बघितल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपलाही तवा असाच काळा आहे, तो काढायचा कसा? तर त्याच्यासाठीच आज मी तुम्हाला काळा झालेला तवा अगदी स्वच्छ पांढरा शुभ्र काढायचा कसा याचा व्हिडिओ घेऊन आले आहे, खास फक्त तुमच्यासाठी. तुम्ही बघू शकता हा एवढा काळा झालेला तवा आपण काढायचा कसा, हा सर्वच महिलांना प्रश्न असतो आणि खूप टेन्शनही असतं की हा एवढा काळा झालेला तवा काढायचा कसा, कारण एवढं जर आपण घासून काढायचं म्हटलं तर आपले हात तर खूप दुखणार. मग मी साधी आणि सोपी पद्धत सांगते आणि आपल्या घरातल्या साहित्यात हा तवा पांढरा शुभ्र होईल, अगदी पांढरा शुभ्र म्हणजे आपल्याला हाताला त्रासही पडणार नाही. आपण काय करायचं, हा काळा झालेला तवा फुल गॅसवर एकदम तापत ठेवायचा. चांगला तवा तापला की त्याच्यावर खूप सारी सगळ्या बाजून व्यवस्थितरित्या साखर टाकायची. ती साखर विरघळायला लागली की एका चाकूवर लिंबू धरायचा, एक लिंबू कापायचा, त्याच्या अर्ध्या भागात चाकू घुसवायचा आणि तो असा मी घासते सेम असाच तो लिंबू या तव्यावर बराच वेळ घासायचा. याला काही आपल्याला हाताला त्रास पडत नाही, कष्टही पडत नाही. सगळ्या बाजूनी अगदी व्यवस्थितरित्या हा लिंबू पूर्णपणे घासायचा. आपला गॅस ही फुलच असावा. या साखरेच्या चिकटपणानं, या साखरेबरोबर हे जे काळं दिसतंय ना, हे आपल्या पूर्ण तव्याचं काळं सगळं निघून जातं. तुम्ही बघू शकता अगदी 5 ते 10 मिनिटातच आपला तवा अगदी पांढरा शुभ्र होतो. तुम्हाला जास्त आपला ज्यावेळी हात दुखत असतो तो तवा घासून घासून दुखतो, त्यामुळे ही जर छोटी ट्रिक जर तुम्ही वापरली तर तुमच्या हाताला अगदी त्रास कमी पडेल. मी स्वतः ही ट्रिक करून पाहिली आहे, नंतरच याचा मी व्हिडिओ बनवला आहे. म्हणून म्हटलं हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर तर टाकावा, आपल्या मैत्रिणींना याचा नक्कीच फायदा होईल. बघा हे पूर्ण जो आपला पूर्वी तवा होता तो कसा काळा कुळकुळीत होता, तसंच अगदी हे काळं काळं दिसते ना, हे पूर्ण तव्याचं निघत चाललंय आपलं, हळूहळू हे पूर्ण निघून येतं बाहेर. बघा तुम्ही बघू शकता तो लिंबूही काळा झाला आहे. ते साखर जी होती ते तव्याचं पूर्ण काळं काढत आहे. आणि या तव्यावर साखरेबरोबर नक्की सोडाही थोडा वापरा, ते मी व्हिडिओत तुम्हाला दाखवायला विसरली आहे, पण याच्याबरोबर सोडाही टाकायचा साखरेबरोबर. आणि पूर्ण बराच वेळ एक 10 मिनटं तर हे व्यवस्थितरित्या चालू गॅसमध्ये सतत हलवत राहायचं. आता तो तवा आपण गॅसवरनं बाहेर घेतला आहे धुण्यासाठी. ही जी साखर कडक झाली आहे ती आपण काढून घेतोय चाकूच्या साहाय्याने. आपण जर हातानं काढली तर आपल्याला चटका बसू शकतो, याची काळजी नक्की घ्या. आणि ही साखर आपल्या हाताला चिकटण्याचीही शक्यता असते.
म्हणून मी हातानं न घासता चाकूनच काढायला लागली आहे. बघा आता याच्यावरती आपण थोडं पाणी ओतूया, म्हणजे हा तवा थंड होईल. आपण जरा आपल्या कात्याने घासू शकतो या तव्याला. हे बघा तुम्ही पाहू शकता थोडं थोडं मी पाणी ओतते तोपर्यंतच तुम्हाला पांढरा दिसायला लागलाय. हे बघा असं सगळ्या बाजूने आपण व्यवस्थितरित्या घासत घासत यायचं. हे बघा तव्याचं पूर्ण काळं आपलं बऱ्यापैकी काळं निघलं आहे. अजून जर एकदा आपण हा प्रयोग केला तर एकदम स्वच्छ हा तवा निघतो. आणि मी जास्त शक्तीही लावली नाही आहे आत्ता तवा घासायला, एकदम अगदी हळूवारपणेच घासत आहे, कारण एका हातात माझ्या मोबाईल आहे आणि एका हातानेच मी घासत आहे. बघा किती स्वच्छ आणि पांढरा शुभ्र आपला तवा निघाला. ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की वापरा, तुम्हाला या ट्रिकचा नक्कीच फायदा होईल. बघा खूप छान तवा आपला निघाला आहे. असेच तुम्हाला नवनवीन जर व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपण जर अजून जरा शक्ती लावून जर घासला तर हा खूप छान निघतो. अजून एकदा जर आपण हाच प्रयोग, साखरेचा प्रयोग जर व्यवस्थित केला तर अगदी व्यवस्थित आपला स्वच्छ तवा निघेल. धन्यवाद.